तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate. तर मित्रांनो, फायनली Renault Duster भारतीय मार्केटमध्ये पुन्हा एकदा या गाडीचं नेक्स्ट जनरेशन लॉन्च होणार आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे ही गाडी भारतीय ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये एक लेजेंडरी गाडी राहिलेली आहे. अ, जवळपास दोन हजार बारा तेरामध्ये जर पाहिलं, Renault Duster भारतीय मार्केटमध्ये आलेली होती आणि त्या गाडीचं जे डिझेल इंजिन होतं, ओव्हरऑल एक एस व्ही स्टँड आणि सोबतच डिझेल इंजिन देऊनसुद्धा चांगली फ्युल इफिशियन्सी ही गाडी तुम्हाला ऑफर करत होते. आणि आता सध्या तुम्ही मार्केटमध्ये ज्या गाड्या पाहताय ना, क्रेटा, सेल्टॉस, तर ग्रँड विटारा असेल किंवा टोयोटा हायरायडर असेल, तर ह्या गाड्यांना मार्केटमध्ये आणण्याचं जे काम आहे ना ते रेनॉल्ट डस्टरने केलं होतं. बट काळानुसार रेनॉल्ट डस्टरला देखील अपडेट होताना आलं, त्यामुळे ती गाडी मागे राहिली आणि बाकीच्या गाड्या पुढे गेल्या. पण फायनली सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन ज्या दिवशी आहे दोन हजार सव्वीस, म्हणजे पुढच्या तीन महिन्यानंतर, तर त्यावेळेस ही गाडी भारतीय मार्केटमध्ये अनवील होणार आहे. आणि रेनॉल्ट इंडियाने ऑफिशियली या गाडीचा जो टीजर आहे तो सुद्धा इथे लॉन्च केला आहे त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही पाहू शकता. सो आता आपण ह्या गाडीबद्दल आहे ना माहिती घेणार आहोत की या गाडीमध्ये काय काय फीचर असू शकतात, सोबतच इंजिन ऑप्शन काय असू शकतात, ओव्हरऑल डिझाईन कसं आहे आणि ही सर्व माहिती तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. त्यामुळे फर्स्ट टाईम आपला व्हिडिओ पाहत असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता Renault Duster गाडी जर पाहिली तर नवीन जनरेशनमध्ये तुम्हाला फ्रंट प्रोफाईल जर पाहिला तर पूर्णपणे चेंज पाहायला भेटणार. म्हणजे ओव्हरऑल तुम्ही गाडी जर पाहिली ना, पूर्णपणे चेंज जे डिझाईन आहे हे या गाडीचं पाहायला भेटतं. फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं, रेनॉल्टचा जे एक नवीन जे नाव आहे ते पाहायला भेटतं. अ, मला असं वाटतं की भारतीय मार्केटमध्ये ज्यावेळेस ही गाडी येईल ना त्यावेळेस रेनॉल्टचा जो नवीन लोगो आलेला आहे तो इथे फ्रंट ग्रिलवरती असू शकतो. सोबतच ॲडास लेवल टूचे जे फीचर्स आहे ही सुद्धा ही गाडी ऑफर करू शकते. Front parking sensor, three sixty degree camera असे फीचर्ससुद्धा ॲडव्हान्स जे आहेत हे गाडीमध्ये असणार आहे, जसं की कॉम्पिटिशनमध्ये आपण पाहतोय. त्यानंतर साईड प्रोफाईलमध्ये जर आपण आलो तर जवळपास सतरा ते अठरा इंचेचे जे अलॉयज व्हील आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. साईड प्रोफाईलमध्ये सुद्धा ही गाडी जर पाहिली ना, एक चार पॉईंट तीन मीटर जी लेंथ आहे, जी की नॉर्मली ह्या सेगमेंटमध्ये सर्वच गाड्यांची असणार आहे, तर इथे तुम्हाला तेवढीच जी लेंथ ही पाहायला भेटते. आता ही लेंथ एवढी मोठी असल्यामुळं तुम्हाला आतल्या साईडला ओव्हरऑल जे स्पेस मॅनेजमेंट आहे ते चांगलं पाहायला भेटणार आहे. आणि इंटरनॅशनल मार्केटमध्ये जी Renault Duster विकली जाते ना, तर त्या गाडीचा जो ग्राउंड क्लिअरन्स हा दोनशे बारा एम एमचा असणार आहे. त्यामुळे ऑफ रोडिंग कॅपेबलसुद्धा ही गाडी असणार आहे. आणि तुम्हाला माहिती असेल Renault Duster four by फोरमध्ये सुद्धा भारतीय मार्केटमध्ये जे आहे ते रेनॉल्टने या गाडीला लॉन्च केलं होतं. सो I hope Renault ज्यावेळेस, अ, सव्वीस जानेवारीला ही गाडी अनवील करेल त्यावेळेस फोर बाय फोरचा सुद्धा जो ऑप्शन आहे या गाडीमध्ये देईल, कारण की फोर बाय फोर एक वेगळी जी ओळख आहे ही निर्माण करतं. जर एखाद्या गाडीमध्ये फोर बाय फोर जी ट्रान्समिशन सिस्टीम आहे, जी ऑफ रोडिंग कॅपेबिलिटीज आहे त्या गाडीमध्ये असतात. आता त्यानंतर रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर अगेन इथे सुद्धा तुम्हाला जे ट्रायंगल शेपमध्ये जे टेल लॅम्पचं डिझाईन हे पाहायला भेटतं. जो मागचा रिअर प्रोफाईल आहे हा सुद्धा कम्प्लिटली चेंज तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. अगेन रिअर साईडला तुम्हाला जो रिव्हर्स कॅमेरा आहे, रिव्हर्स जे रडार आहे जो की ॲडॅसला फीचर जे आहे ते ऑफर करते. सो र मागच्या साईडचा जो रडार सिस्टीम आहे ही सुद्धा तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळणार आहे. आता हे तर झालं बाहेरच्या साईडने. आतल्या साईडला जर पाहिलं तर इथे देखील तुम्हाला कम्प्लिटली जे चेंज ओव्हरऑल इंटिरियर आहे हे पाहायला भेटणार आहे. मोठी बारा पॉईंट पंचवीस इंचची जी स्क्रीन आहे ती या गाडीमध्ये ऑफर केली जाऊ शकते, जे की अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले गाडीमध्ये सपोर्ट करते. त्यानंतर नवीन जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे ज्याच्यामध्ये पूर्णपणे जी स्क्रीन आहे ही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सोबतच नवीन स्टेअरिंग व्हील असेल, सेंटर कॉन्सोल जर पाहिला हा देखील एक मोस्ट ॲडव्हान्स जो सेंटर कॉन्सोल आहे हा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सीट कम्फर्ट चांगला असू शकतो, व्हेंटिलेटेड जे सीटचा ऑप्शन आहे हा या गाडीमध्ये दिला जाऊ शकतो. सोबतच पॅनोरॉमिक सनरूफसुद्धा रेनॉल्टने ह्या गाडीमध्ये ऑफर करायला पाहिजे, कारण की पॅनोरॉमिक सनरूफ हा एक असं फीचर आहे इंडियन मार्केटमध्ये की भरपूर लोक त्या फीचरमुळे गाड्या घेतात. त्यामुळे रेनॉल्ट इंडिया तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पॅनोरॉमिक सनरूफ द्यायला अजिबात विसरू नका. रिअर प्रोफाईलमध्ये सुद्धा तुम्हाला रिअर ए सी वेन्स असेल, सेंटर आर्मरेस्ट असेल, त्याला दोन कप होल्डर मिळू शकतात आणि मागच्या साईडला सुद्धा चांगलं जे स्पेस मॅनेजमेंट आहे हे या गाडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता हे तर झालं एक्सटेरियर आणि इंटेरियरच्या संदर्भात. आता गाडीमध्ये जे इंजिन ऑप्शन आहे ते कुठले आहेत याच्याबद्दल आपण थोडंसं विचार करूया. आता ऑस्ट्रेलियन मार्केटमध्ये जर पाहिलं तर आता सध्या तुम्ही हे जे फुटेज पाहत आहे हे इंटरनॅशनल मार्केटमध्ये ज्या गाड्या आहेत त्याचा आपण फुटेज पाहतोय, बट मोस्टली असंच जे डिझाईन आहे हे आपल्याला भारतीय मार्केटमध्ये पाहायला मिळणार आहे. आता राहिला प्रश्न इंजिन ऑप्शन. रेनॉल्ट इंडियाने ज्यावेळेस आधी जी Renault Duster भारतीय मार्केटमध्ये लॉन्च केली होती ना, ती गाडी खास सक्सेस झाली होती त्या गाडीच्या डिझेल इंजिनमुळे. बट आता मला नाही वाटत की रेनॉल्ट इंडिया ह्या गाडीमध्ये परत डिझेल इंजिन आणू शकतं, कारण की इंटरनॅशनल मार्केटमध्ये त्यांनी जर पाहिलं तर एक पॉईंट दोन लिटरचं जे हायब्रिड इंजिन आहे, जे की आपण ग्रँड विटारा असेल, टोयोटा हायरायडर असेल या गाड्यांमध्ये पाहिलेले, तिथे तर एक पॉईंट पाच लिटरचं येतं, बट इथे एक पॉईंट दोन लिटरचं जे हायब्रिड इंजिन आहे ज्याच्यामध्ये एक पेट्रोल इंजिनसुद्धा असतं, एक इलेक्ट्रिक मोटरसुद्धा असते आणि प्लस फ्लोअरमध्ये एक छोटा बॅटरी पॅकसुद्धा असतो. सो ज्याच्या थ्रू तुम्हाला जो मायलेज आहे हे गाडीचं चांगलं भेटतं. तर हे जे पॉवर ट्रेन आहे म्हणजे जे इंजिन आहे हे भारतीय मार्केटमध्ये येईल का ही मोठी शंका आहे, कारण की जर रेनॉल्ट इंडियाने ते इंजिन इथे इंट्रोड्यूस केलं तर त्यांना लोकली ते असेंबल करावं लागेल, त्यामुळे जी प्राईज आहे ती चांगली ठेवता येईल. बट एक गोष्ट आहे की एक पॉईंट पाच लिटरचं जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे हे या गाडीमध्ये कंपनी ऑफर करणार आहे, जे की आधी जर पाहिलं ज्यावेळेस दोन हजार वीसमध्ये जे बी एस सिक्स नॉर्म्स लागू झाले होते त्यानंतर रेनॉल्ट डस्टरचं जे डिझेल इंजिन आहे ते डिस्कंटिन्यू करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी पेट्रोल इंजिन लॉन्च केलं होतं, ते पॉवरफुल होतं बरं का. बट आता let see ते इंजिनसुद्धा या गाडीमध्ये असणार आहे. I hope जे रेनॉल्ट इंडियाने ना एक पॉईंट दोन लिटरचं जे हायब्रिड इंजिन आहे ते सुद्धा या गाडीमध्ये द्यावं. डिझेल इंजिन मला तरी वाटत नाही की ते भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करतील. आत्तापर्यंत रेनॉल्टचा इतिहास जर पाहिला मागच्या पाच वर्षांपर्यंत तर त्यांनी कुठलंही डिझेल इंजिन लॉन्च केलं नाही आहे त्यांच्या गाड्यांमध्ये. ऑब्व्हियसली त्यांच्या गाड्या जर पाहिल्या छोट्या सेगमेंटच्याच आहेत, बट इथे जर त्यांनी डिझेल इंजिन लॉन्च केलं तर त्यांना खूप ॲडव्हान्स जो एक बेंचमार्क आहे ते सेट करू शकतात. कारण की आधी जर पाहिलं रेनॉ डस्टरचं डिझेल इंजिन फेवरेट होतं, पण आता हायब्रिड जरी दिलं तरी देखील लोक जे आहे ते हायब्रिड इंजिनसोबत जाऊ शकतात, कारण की तिथे तुम्हाला फ्युल इफिशियन्सी चांगली मिळणार आहे. बाकी तर रेनॉल्टचं जर पाहिलं तर भारतीय मार्केटमध्ये जे ओव्हरऑल नेटवर्क आहे ते तर चांगलंच आहे. जागोजागी तुम्हाला शोरूम देखील ह्या रेनॉल्टचे जे आहे ते पाहायला मिळतात. पण एक गोष्ट आहे की प्राइझिंग, आता प्राइझिंग त्यांना खूप कॉम्पिटेटिव्ह ठेवायला लागणार आहे. जसं की क्रेटा सेल्टॉसची जशी प्राइझिंग त्यांनी ठेवलेली आहे, जसं की तुम्ही जर पाहिलं सेल्टॉसचं किंवा क्रेटाचं जे बेस पेट्रोल मॉडेल आहे ते सा चालू होते अराउंड अकरा साडे अकरा लाखापासून, तर रेनॉल्ट इंडियाला सुद्धा तशीच जी प्राइझिंग आहे ती ठेवावी लागणार आहे बेस मॉडेलची. आता ह्या गाडीच्या प्राइझिंगबद्दल जर आपण विचार केला तर कंपनीने जर हायब्रिड इंजिन या गाडीमध्ये लॉन्च केलं तर ऑलमोस्ट या गाडीची जी टॉप मॉडेलची किंमत आहे, जिथे हायब्रिड इंजिन जर पाहिलं petrol engine plus electric motor जे हायब्रिड प्रॉपर हायब्रिड आपण ज्याला म्हणतो ते जर लॉन्च केलं एक अराउंड एकोणीस वीस लाख रुपये एक शोरूम त्या गाडीची जी किंमत आहे ती असू शकते. आणि जे पेट्रोल इंजिन आहे त्या गाडीची किंमत एक अराउंड अकरा ते बारा लाखाच्या दरम्यान रेनॉल्ट इंडिया बेस मॉडेलची ठेवू शकतं. आणि टॉप मॉडेल पेट्रोल इंजिनमध्ये तुम्ही जर घेण्यासाठी गेले एक अराउंड सोळा सतरा लाख रुपये एक शोरूम या गाडीची जी प्राइसिंग आहे ती असू शकते. आणि ऑन रोड घेण्यासाठी तुम्ही जर गेले एक अराउंड दोन तीन लाख रुपये तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करून चला, आर टी ओ टॅक्स असेल, इन्शुरन्स असेल, तर ती तुम्हाला किंमत जी आहे ते इथे मोजावी लागणार आहे. बट ओव्हरऑल रेनॉल्ट डस्टरचं तुम्ही ओव्हरऑल एक डिझाईन जर पाहिलं, ओव्हरऑल ह्या गाडीचा एक स्टँड जर पाहिला, जिथे तुम्ही बाहेर कुठेही गाडी घेऊन गेले तर एक कॅची जो ओव्हरऑल गाडी आहे ही असणार आहे आणि भारतीय मार्केटमध्ये लवकरच ही गाडी येणार आहे. सो आपण आपण देखील पाहूया की ओव्हरऑल गाडीचं जे ओव्हरऑल भारतीय व्हर्जन आहे हे कसं असणार आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला जर पाहिलं ही गाडी भारतीय मार्केटमध्ये अनवेल केली जाणार आहे, लॉन्च केली जाणार नाही आहे. लॉन्चला अजून दोन तीन महिने लागू शकतात. बट रेनॉल्ट इंडिया तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर गाडी लॉन्च करून टाका, कारण की भरपूर उशीर झालेला आहे तुमची Renault Duster भारतीय मार्केटमध्ये यायला. ऑलरेडी कॉम्पिटिशन भरपूर आहे, त्यामुळे तिथे देखील तुम्हाला बऱ्यापैकी जो स्टडी आहे, जो प्राइझिंग आहे ती कॉम्पिटेटिव्ह ठेवावी लागणार आहे. सो अशी काय माहिती होती रेनॉल्ट डस्टरबद्दल. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत हा नक्की शेअर करा. बाकी तुमचे काही प्रश्न राहिले असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.